आपल्यामध्ये कोणती स्पेशल गोष्ट आहे, काय वेगळं आहे, विशेष असं काय आहे माझ्यात, हे आपण कधी समजूच शकत नाही. आजकाल तर ज्याला पाहावं तो इतर कुणासारखं तरी बनण्याचा प्रयत्न करतोय, तो दुसऱ्या कुणासारखं तरी जीवन जगू इच्छितो. खरं तर हे आहे मित्रांनो, तुम्ही जसे आहात तसे खूप चांगले आहात, खूप युनिक आहात तुम्ही. कुणासारखंच बनण्याची काहीच गरज नाहीये. पण आपल्या समाजात हे संस्कार लहानपणापासूनच दिले जातात की तुला याच्यासारखं बनायचं आहे, त्याच्यासारखं बनायचं आहे, आणि हा संस्कार आपल्याला आयुष्यभर मिळत राहतो की याच्यासारखं बन जरा, त्याच्याकडून काहीतरी शिक जरा. कुणाकडून काहीतरी चांगलं शिकणं ही खूप चांगली गोष्ट आहे, परंतु कुणासारखं बनणं म्हणजे स्वतःचाच अपमान करून घेणं आहे. तुम्हाला कुणासारखं बनण्याची गरज नाही. तुम्ही जसे आहात सर्वश्रेष्ठ आहात. घरी बोलताना किती सहजच म्हटल्या जातं, एखादी मुलगी जर छान गायली तर तिला म्हणतात की दुसरी लता मंगेशकरच, क्रिकेट छान खेळला की दुसरा सचिनच. पण दुसरा का बनायचंय तुम्हाला? तुम्ही जे आहात ते पहिले बना ना. तुम्हाला काही बनायचंच असेल ना तर तुमचा बेस्ट व्हर्जन बना. बऱ्याचदा कुणासारखं तरी बनण्याच्या नादात तुम्ही स्वतःमधले चांगले गुणच विसरून जातात. निसर्गाने प्रत्येकाला युनिक बनवलं आहे, प्रत्येकाला खास आणि वेगळं बनवलं आहे. कान, नाक, डोळे तर प्रत्येकालाच आहे इथे, पण प्रत्येक जण वेगळा आहे. मग का कुणासारखं बनायचंय? मला माझ्यापेक्षा जास्त चांगलं बनायचं आहे यावर फोकस करा. प्रत्येक माणसाला इथे दुसऱ्याचं आयुष्य छान वाटतं. प्रत्येकाला वाटतं की त्या व्यक्तीचं आयुष्य किती छान आहे, मी त्याच्यासारखं जगायला हवं, त्याच्यासारखं बनायला हवं. तुम्ही त्याची बाहेरची लाईफस्टाईल बघत आहात, परंतु तो आतून कसा जगत आहे हे माहीत आहे का तुम्हाला? आत्ताचंच ताजं उदाहरण घ्या ना सुशांत सिंग राजपूतचं. कित्येकाला वाटत असेल मला त्याच्यासारखं बनायचं आहे, कारण आपण त्याची फक्त प्रसिद्धी पाहिली, पण त्याच्या मनाचं खच्चीकरण पाहिलं का आपण? आता कोणी म्हणेल का मला त्याच्यासारखं जगायचंय? तुम्हाला ज्याच्यासारखं जगायचं आहे तो माणूस किती इमोशनली हर्ट आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तो किती त्रासातून गेलाय हे तुम्हाला माहीत आहे का? नाही. एकदा एका जंगलात एक कावळा होता. तो खूप दुःखी होता, रडत होता. तिथून एक साधू जात होते. त्यांनी त्या कावळ्याला विचारलं, तू का दुःखी आहेस? त्यावर तो कावळा म्हणाला, हेही काही जीवन आहे का? मी कुणालाच आवडत नाही, कुठलाही मनुष्य माझ्यावर प्रेम करत नाही. कुठल्या माणसाला तुम्ही कावळा पाळताना कधी पाहिलंय का? माझा रंग काळा आहे, मला माझं आयुष्य आवडतच नाही. मग ते साधू, ते महात्मा त्याला म्हणाले की मग तुला काय हवं आहे?
तर तो कावळा म्हणाला, मला हंस बनायचं आहे. किती छान आहे तो, पांढरा शुभ्र, शांततेचं प्रतीक. त्यानंतर ते महात्मा त्याला म्हणाले, बरं ठीक आहे, मी तुला हंस बनवतो, परंतु एकदा जा आणि त्या हंसाला जाऊन विचार की तू आनंदी आहेस का? त्यानंतर तो कावळा आणि ते साधू हंसाकडे गेले. कावळा त्या हंसाला म्हणाला की किती छान जीवन आहे रे तुझं, किती सुंदर रंग आहे तुझा, पांढरा शुभ्र, दिवसभर मनसोक्त पाण्यात राहतोस. त्यावर हंस म्हणाला, हेही काही जीवन आहे का? आणि हा काय रंग आहे पांढरा, आणि मी बोर होतो दिवसभर पाण्यात बसून बसून, हे काय जीवन आहे का? मला माझं आयुष्य आवडतच नाही. मग कावळा त्याला म्हणाला, तूही दुःखी आहेस? त्यावर हंस म्हणाला, नाही तर काय मग? महात्मा त्या हंसाला म्हणाले, मग तुझी काय इच्छा आहे? हंस म्हणाला, मला पोपट बनण्याची इच्छा आहे. किती सुंदर रंग आहे त्याचा, किती सुंदर लाल चोच आहे. महात्मा त्यावर म्हणाले, ठीक आहे, मी तुला पोपट बनवेल, पण एकदा त्या पोपटाला जाऊन विचार की तू खुश आहेस का? आता कावळा, हंस आणि ते साधू पोपटाकडे गेले. त्यांनी पोपटाला येऊन म्हटलं, किती सुंदर तुझा रंग, किती सुंदर तुझं जीवन आहे. त्यावर पोपट म्हणाला, हेही काही जीवन आहे का? आणि तुम्हाला माझा रंग आवडतो? चार वेळा या झाडाजवळून गेलात तरी मला कोणी ओळखू शकत नाही. झाडांच्या हिरव्या रंगात मला तर कोणी पाहतच नाही. मी तर माझ्या जीवनावर खूप निराश आहे. त्यांनाही खूप आश्चर्य वाटलं की पोपटही स्वतःच्या जीवनावर खुश नाही. महात्मांनी पोपटाला विचारलं, तुला काय बनायचं आहे मग? पोपट म्हटला, मला मोर बनायची इच्छा आहे. मोर किती सुंदर असतो, किती सुंदर त्याचे पंख असतात, मला मोर बनवा. त्यानंतर ते महात्मा, ते साधू त्याला म्हटले की ठीक आहे, मी तुला मोर बनवेल, पण माझी तीच अट आहे, एकदा मोराला तरी विचारा की तो खुश आहे का? आता हे सगळेजण मोराकडे गेले आणि त्यांनी मोराला विचारलं, तू आनंदी आहेस का? मोर म्हटला, हेही काही जीवन आहे का? शिकारी येतात, आमचे पंख ओढून तोडतात, आमच्या जीवावर नेहमी संकट असतं, मृत्यूचं भय असतं आम्हाला, मी तर खूप परेशान आहे माझ्या जीवनावर. तर त्यांनी त्याला विचारलं, तुला काय बनण्याची इच्छा आहे? यावर मोर म्हटला की या सगळ्यांमध्ये चांगलं तर या कावळ्याचं जीवन आहे. त्याला मृत्यूचं काही भयच नाही, याला कुणी मारूही इच्छित नाही, त्याच्याकडून कुणाला काहीच अपेक्षा नाही. हा आनंदाने हवं तिथं उडू शकतो, हवं तिथं जाऊ शकतो, स्वतःचं आयुष्य स्वच्छंदी जगू शकतो.
मित्रांनो, आपली ही अशीच अवस्था आहे. ही गोष्ट आपल्यालाही लागू आहे. आपल्याला वाटतं की तो आनंदी आहे आणि त्याला वाटतं की दुसरं कुणीतरी आनंदी आहे आणि त्या दुसऱ्या कुणाला वाटतंय की आपण आनंदी आहोत. आणि वास्तविक पाहता तुम्हाला कुणासारखंच बनण्याची काहीच गरज नाहीये. तुम्ही जसे आहात तसे एकदम भारी आहात. तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात. फक्त तुम्हाला तुमच्या गुणांना उजाळा द्यायचा आहे. तुम्हाला फक्त तुमचं बेस्ट व्हर्जन बनवून दाखवायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपलं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.